लोकांना मान्य असलेले निर्णय घेतले, बरं का. यांनी एक वाक्य सांगितलंय, इंग्रज सरकारच्या विरुद्ध लढा देण्यासाठी जहाल मतवादी त्यांना विनंती करून, पत्र सांगून, उपोषण करून इंग्रज भारतातून जात नाहीत, भारताला स्वातंत्र्य देत नाहीत, तर त्यांना गोळ्या घातल्या पाहिजेत, त्यांच्या अंगावर बॉम्ब टाकले पाहिजेत, त्याच्याशिवाय ते हालत नाहीत. अशा प्रकारचा जहाल नेता हा पलीकडचा फोटो असलेला महान व्यक्ती लोकमान्य टिळक हे पुण्यामध्ये जन्मले आणि एक ऑगस्ट एकोणीसशे वीसला त्यांचं निधन झालं. त्याच स्मृतिदिन आहे. त्यांच्या फोटोला आपल्या शाळेतील ज्येष्ठ सर गावकरे सर हार घालतील. सगळ्यांनी टाळ्या वाजवायचा.
काय सांगायले सर, इकडे लक्ष द्या.
त्याच्यानंतर अलीकडचा फोटो आहे तो आहे अण्णाभाऊ साठेंचा. अण्णाभाऊ साठे हे अत्यंत गरीब घरामध्ये जन्मले, परंतु प्रतिभा, त्यांची प्रतिभा इतकी जबरदस्त आहे. प्रतिभा म्हणजे काय, त्यांचा मेंदू, त्यांची हुशारी, बरं का, लक्षात घ्या. त्या माणसानं खूप मोठा त्याग केला. आता तुम्हाला एक सांगतो, महात्मा गांधीजी हे आपल्या भारताचे लीडर होते, पुढारी होते. त्याच्या अगोदरच्या माझा हा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. जन्मताच प्रत्येक माणूस स्वतंत्र असतो, त्याला कुणीही बंधन घालू शकत नाही. अशा प्रकारचं प्रकट न भीता चौकात उभारून संकलन करणारा, लोकांना संग्रहित करणारा, एकत्रित करणारा नेता हा. तुम्हाला माहिती सांगतो, लोक एकत्रित येत नव्हते म्हणून या माणसाने एक मोठं काम केलं. गणेश चतुर्थी, गणेश उत्सव साजरा केला आणि त्या दिवसापासून गणपतीचा उत्सव आपण साजरा करतो. आता पुढच्या महिन्यात गणपती आले का नाही? गणपती बसतात ना, गणपती बसवणं आणि गणपतीच्या बाजूला जे स्टेज असतं त्या स्टेजवर काही नाटक दाखवत होते. आणि नाटक कसले दाखवायचे, तर इंग्रज सरकार भारतावर किती अन्याय करतोय. अरे भगतसिंगाला असलं ही पोल आहेत नाही त्या काही, ही पोल आहेत ना, पोल, ह्या पोलला वरी दावा बांधले, त्याला वरी बांधून त्याचे कपडे काढून त्याला चमड्याच्या चमड्याच्या चापकानं मारलं गेलं. तरी सुद्धा त्या माणसानं टसकी मस केलं नाही. त्याला तारीख दिली होती एक एक तारीख दिली होती आणि एक दिवस अगोदर त्याला फाशी देण्यात आली. अशा कित्येक माणसांना इंग्रज सरकारनं त्रास दिला, बरं का. अशा या महान व्यक्तीच्या फोटोचं पूजन श्री गावकरे सर यांच्या हस्ते होत आहे. अण्णाभाऊ साठे यांची माहिती सांगता सांगता सांगतो मी. अण्णाभाऊ साठे अत्यंत गरीब घराण्यात जन्मलेले, खूप गरीब. आणि त्यांनी हातामध्ये पेन घेतली, पेन घेऊन कित्येक चांगले पुस्तकं त्यांनी लिहिली. फकीरा नावाची कादंबरी, फकीरा नावाची कादंबरी, या कादंबरीला
.
या सर इकडे. नाही नाही यानंतर अण्णाभाऊ साठे यांच्या फोटोला हार घालतील आपल्या येथील ज्येष्ठ सर सुडके सर. मुलांनो, या माणसानं कित्येक पुस्तकं लिहिली. फकीरा नावाचं पुस्तक सांगतो तुम्हाला. ते फकीरा नावाचं पुस्तक जर तुम्हाला मिळालं, तुम्हाला इथे मिळवून देईन कॉम्प्युटर, बरं का, समजलं? त्या पुस्तकात काय दिलंय तर एक कहाणी अशी दिली आहे, कर्मकहाणी. कर्मकहाणी दिली आहे. त्या कर्मकहाणीमध्ये त्या माणसाचं व्यक्तिमत्व बदलतंय. एका गरीब घरातल्या आणि पाटील त्या अन्यायाच्या अन्यायाचा उद्रेक व्हावा यासाठी त्या पुस्तकात त्यांनी लिहून ठेवलंय. इतकं जबरदस्त लिहून ठेवलंय. त्यांचं वाचन इतकं मस्त आहे, रमणीय आहे. आणि देश देशातल्या, समाजातल्या, कुटुंबातल्या विकृतमय समस्या सुद्धा त्यांनी त्याच्यात मांडलेल्या आहेत. की असं सुधारलं पाहिजे, कसे होते लोक, त्या काळचा समाज कसा होता, लोकांना कसा अन्याय करत होता, समजलं तुम्हाला? या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून एक ध्यानात ठेवायचं की यांच्या कामातून आपण प्रेरणा घ्यायची, यांनी जे केलंय त्याच्यापेक्षा चांगलं काम करायचं. या लोकांमुळे तुम्हाला शाळा शिकायला मिळाले, चांगलं पुस्तक वाचायला मिळते, सगळं चांगलं मिळते. म्हणून या चलबुर्ग्याच्या पावनभूमीमध्ये, पवित्र भूमीमध्ये आपण सगळ्यांनी चांगले कामं करायचं. येणारी पिढी, आता मागची पिढी कशी आहे बघायचं नाही, पण तुम्ही तुम्ही लेकरं या चलबुर्ग्याचे सगळ्यात चांगले लेकरं व्हायचं, समजलं तुम्हाला? आणि चांगले चांगले लेकरं व्हायचे असतील तर इथल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये, उपक्रमामध्ये सगळ्यांनी सहभाग घ्यायचा, समजलं तुम्हाला? एक वेळेस जोरात टाळ्या वाजवा.